आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीमध्ये संजीवनी होमिओ फार्मसीचा भव्य शुभारंभ संपन्न झाला. 28 ऑगस्ट रोजी परभणी शहरातील असलेल्या नारायणचाळ स्टेशन रोडवरील महाराष्ट्र ग्रामीण बँकसमोर संजीवनी होमिओ फार्मसी या दालनाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. श्री महामंडलेश्वर 1008 आचार्य मनीषानंदपुरी महाराज, रूढी संस्थान यांच्या हस्ते फीत कापून हा उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर, परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, सौ क्रांतिताई संजय जाधव, डॉक्टर मनियार, प्राचार्य डॉक्टर दाभाडे, प्राध्यापक डॉक्टर पैठणे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होती. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा देताना सांगितले की परभणीतच नाही तर संपूर्ण मराठवाड्यात या होमिओ फार्मसीच्या दालनाची नितांत आवश्यकता होती. संजीवनी फार्मसीच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे मेडिसिन अतिशय माफक दरात आता परभणी शहरामध्ये उपलब्ध होणार आहे. यामध्ये विशेष करून syrup patent, mother tincture, dilution, biochemic, baby massage oil, toothpaste, combination number, dry चूर्णेस, energy drink व महिलांसाठी उच्च दर्जाचे cosmetics, facial cream, antiseptic, face scrub, fairness cream, powder आदी, तसेच होमिओपॅथिक शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होमिओपॅथीच्या अभ्यासाचे पुस्तकेसुद्धा उपलब्ध असणार आहे. तरी जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी, नागरिकांनी, महिलांनी तसेच विद्यार्थ्यांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी, असे आवाहन डॉक्टर संजय वामनराव पवार, डॉक्टर सुशांत संजय पवार, डॉक्टर सपनोजा संजय पवार, वीरेंद्र विष्णू नवले पाटील, डॉक्टर अभिजित भाले पाटील, वरद संजय पवार, ज्ञानेश्वर भोसले पाटील, गणेश बोरीकर यांनी केले आहे. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निष्पक्ष वृत्तवाहिनीवर.
डॉक्टर संजय पवार होळीकर हे आमचे जवळचे मित्र आहेत आणि त्यांना 30 वर्षाचा असा प्रदीर्घ असा होमिओपॅथीचा अनुभव आहे. आणि ही जी औषध प्रणाली आहे, हा एक रोग हा संपूर्ण नष्ट करणारा असा ही होमिओपॅथीची प्रणाली आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी या ठिकाणी होलसेल असं दुकान टाकलं आहे आणि त्याला मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो. आणि आमच्यासाठी निश्चित गंगाखेडकरासाठी ही आनंदाची बाब आहे. त्यांचं मी मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
फार्मसीच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व इथे जमलेले आहोत. मी आजच्या प्रसंगी या होमिओ फार्मसीचे संयोजक, आयोजक यांना हार्दिक शुभेच्छा देतो व ईश्वरचरणी प्रार्थना करतो की यांचं हे फार्मसी परभणी शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारे यांना यश हो आणि त्यांना यश प्राप्त होईल व त्यांची सेवा अतिशय चांगली राहील अशी मी आशा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याचं उद्घाटन समारंभ सोहळा आज पार पडलेला आहे आणि होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार परभणी जिल्ह्यामध्ये खूप आहे, पण एकच दुकान आतापर्यंत इथं होतं बऱ्याच वर्षापासून. आता एक नवीन मोठं दालन इथं तयार झालेलं आहे आणि सर्व लोकांनी याचा फायदा घ्यावा हे सगळ्यांना मी आवाहन करतो आणि पवार सरांना खूप शुभेच्छा देतो.
सर, निश्चित या होमिओ फार्मसीमुळे लोकांना एक नवीन फायदा होईल सर, अजून बऱ्याचशा प्रमाणामध्ये.
आज आपण जसं की पाहत आहात, खूप मोठ्या प्रमाणावर संजीवनी होमिओ फार्मसी या मेडिकल शॉपीचं ओपनिंग आज झालेलं आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हाते झालेलं आहे उद्घाटन आणि आपण सर्व मान्यवर इथं आलेला आहात. परभणी शहरामध्ये होमिओ फार्मसी या मेडिकलची खरंच खूप गरज होती आणि आपल्या माध्यमातून या शॉपचं उद्घाटन झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच परभणीतल्या सगळ्या जनतेला आपल्या इथे खूप कमी दरामध्ये सर्व मेडिसिन्स आणि मेडिकल इक्विपमेंट्स मिळतील आणि सर्व अकॅडमिक्समधल्या बुक्स वगैरे मेडिकलच्या मिळतील आपल्या इथं. तर आपल्या सर्वांना मी हे सांगू इच्छितो की होमिओचं आपलं जे काही आहे, सर्व प्रकारचे बुक्स वगैरे इथं मिळतील, मेडिसिन्स मिळतील आणि सर्व सर्व काही कमी दरामध्ये मिळेल. आणि त्यासाठी आपले डॉक्टर संजय पवार, डॉक्टर सुशांत पवार आपल्या सर्वांच्या सेवेत आहेत. आणि विशेष म्हणजे कॉस्मेटिक्स, आपल्या इथे सर्वात कमी दरामध्ये कॉस्मेटिक्स मिळतील आणि महिलांनी विशेष करून इथं उपस्थिती लावावी ही सर्वांची इच्छा, ही आमची इच्छा. धन्यवाद. हे सर्वांनी आपल्या एकदा शॉपला एकदा अवश्य एकदा भेट द्यावी. एकदा सर्वांनी शॉपला एकदा अवश्य एकदा भेट द्यावी, विशेष करून महिलांनी. महाराष्ट्र नारायणचा बँक ऑफ महाराष्ट्राच्या एकदम समोर संजीवनी होमिओ फार्मसी. धन्यवाद.
डॉक्टर सुशांत संजय पवार. मी आपल्या होमिओपॅथिकच्या क्षेत्रामध्ये परभणीकरांच्या सेवेसाठी संजीवनी होमिओ फार्मसी या नवीन फर्मचा उद्घाटन, एक भव्य शुभारंभ करत आहे. तर ह्या फार्मसीमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे होमिओपॅथिकच्या रिलेटेड असणारे नामांकित अशा औषध कंपन्यांची औषधी तर मिळतीलच, त्यासोबत सौंदर्य प्रसाधनाचे साहित्य देखील मिळेल. आपल्याला होमिओपॅथीच्या क्षेत्राशी रिलेटेड असणारे, वैद्यकीय क्षेत्राशी रिलेटेड असणारे सर्व प्रकारचे बुक्स असतील, त्याच्याशी रिलेटेड साहित्य असतील, जसे की डिसेक्शन बॉक्स असेल, स्टेथोस्कोप असेल, ॲप्रन असेल, ह्या प्रकारचे साहित्य देखील आपल्याकडे मी उपलब्ध करून देत आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीच्या रिलेटेड असणारे Bach flower remedies, mother tincture, cosmetic, bio combinations, त्याच्यानंतर ट्रायच्युरेशन्स या सर्व प्रकारची औषधी आपल्याकडे उपलब्ध असतील. मराठवाड्यामध्ये युनिक असं एक आगळं वेगळं नवीन स्टार्टअप असावं अशी आमची कन्सेप्ट होती. फक्त आणि फक्त होमिओपॅथीच नाही, तर इतर रिलेटेड देखील, होमिओपॅथीचे रिलेटेड देखील बुक्स आपल्याकडे मिळावे, हे अशी आमची इच्छा होती. तर आम्ही ती सर्वांना आपल्यांना सेवेमध्ये ते अर्पण करत आहे. आपला प्रतिसाद हाच आमचा आशीर्वाद. Thank you.